नमस्कार, मी विलास बडे. न्यूज एटीन लोकमतच्या या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. कोरोनाची दुसरी लाट नियंत्रणात आलेली असताना आता मंदिरं उघडण्याच्या मुद्द्यावरून राजकीय पक्षांनी आणि धार्मिक संघटनांनी अत्यंत आक्रमक भूमिका घेतली आहे. भाजपनं राज्यभरात शंखनाद केला आणि मनसेनं आता घंटानादाचा इशारा दिलाय. त्यातच सामाजिक कार्यकर्ते anna hazare यांनीही राज्यातली मंदिरं उघडण्यासाठी आग्रही भूमिका घेतली आहे. त्यावरच काही जणांनी अण्णांवर टीका सुद्धा केली. भाजपला पूरक भूमिका घेतल्याचा त्यांच्यावर आरोप सुद्धा झाला. त्यामुळेच अण्णांची नेमकी भूमिका काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण थेट अण्णांशी संवाद साधणार आहोत. अण्णांना काही बेधडक प्रश्न विचारूया, त्याला अण्णाही तितकीच रोखठोक उत्तरं देतील अशी आशा करूया. सुरुवातीला स्वागत आहे अण्णा तुमचं न्यूज एटीन लोकमतच्या या विशेष कार्यक्रमामध्ये. आणि पहिला प्रश्न हा आहे की कोरोनाचं संकट हाताळण्यात सरकारला अपयश आलंय की यश आलंय, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, अपयशी ठरलं असं म्हणता येणार नाही, कारण कारण कोरोना पुष्कळसा कंट्रोलमध्ये आणण्याचं काम सरकारने केलेलं आहे.
वाटतं की अपयश नाहीये याच्यामध्ये आलेलं, पण कोरोनाच्या या सगळ्या काळात ऑक्सिजनचा पुरवठा, लसीकरण, आर्थिक मदत अशा वेगवेगळ्या मुद्द्यांवरून केंद्र आणि राज्य सरकारमध्ये जे आरोप प्रत्यारोप केले जात आहेत त्याच्याकडे तुम्ही कसं पाहताय?
आरोप काय झालं की राज्यात सरकार वेगळं आणि केंद्रात सरकार वेगळं, हे पक्ष पार्ट्या वेगवेगळ्या, त्याच्यामध्ये हेवे दावे राहणारच आणि मग ते हेवे दावे ते चाललेले चाललेले असतात त्यांचे.
हा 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 हम्म हा
पण पण कोरोना हाताळण्यामध्ये राज्यामध्ये
हा
अपयश आलं असं म्हणता येणार नाही असं माझं मत आहे.
हा बर. पण अण्णा, या आरोप प्रत्यारोपांमुळे सर्वसामान्यांचे प्रश्न आज बाजूला पडतायत का? शेवटी जबाबदारी कोणीच घेत नाहीये.
बरोबर आहे.
हा
काय की आज फक्त सत्ता आणि पैशामध्ये बरेचसे राजकारणी गुंतले गेले,
हम्म हम्म
बलिदानाची आठवण राहिली नाही.
हा
अठराशे सत्तावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस लाखो लोकांनी बलिदान केलं आमच्या स्वातंत्र्यासाठी. फार मोठं स्वप्न त्यांनी पाहिलं होतं, त्याचा कोणी विचारच करायला तयार नाही.
हा हम्म हम्म हम्म
सत्तेतून पैसा मिळवायचे आणि पैशातून पुन्हा सत्ता मिळवायची, याच्या भोवती सर्व बहुतेक लोक पिंगा घालतायत.
हम्म हम्म बर.
वास्तविक राजकारण असेल, धर्मकारण असेल, समाजकारण असेल, सर्वांचं एकच कर्तव्य आहे, समाजाचं हित, राज्याचं, राष्ट्राचं हित, समाजाचं उज्ज्वल भवितव्य.
हम्म. हा.
ते बाजूला गेलं आणि सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता याच्या भोवती फिरायला लागले.
अण्णा, तुम्ही कोरोनाच्या या सगळ्या काळात एक भूमिका घेतली, मंदिरं उघडण्यावरून तुम्ही आक्रमक भूमिका घेतली. तुम्हाला मंदिरं उघडली जावीत असं का वाटतंय? तुमची भूमिका स्पष्ट करा.
नाही, मला आक्रमणाचं काही कारण नाही.
हा.
माझा मुद्दा एकच आहे की दारूच्या दुकानं तुम्ही उघडताय,
हा. हा.
बिअर बार उघडताय, मॉल उघडताय,
हम्म. हम्म.
हे सगळे जे नको ते उघडताय. आणि जे पवित्र मंदिर आहेत, मंदिर ही पवित्र पवित्र स्थळ आहे.
हा. हम्म.
मंदिरातून माणसं निर्माण होतात.
हा.
असे मंदिर तुम्ही बंद ठेवलेत, ही बाब बरोबर नाही, ते मला खटकतंय.
बर.
मग तुम्ही मग दारूच्या दुकानं का उघडी केली?
बर बर.
मग
हम्म हम्म हम्म.
तिथं कोरोना नाही का? आता पहा तुम्ही, ज्या वेळेला हे कर्फ्यू चाललेला होता
हा. हम्म.
आणि दारूच्या दुकानं काढली, त्या दिवशी लाईनच्या लाईन लागलेल्या होत्या, गर्दी होती त्या दुकानात प्रत्येक.
हा हा.
ते गर्दी हटवण्यासाठी उलट यांनी माणसं लावली होती.
हा.
मग ते दारूच्या दुकानात तुम्हाला काय वाटत नाही? तिथं कोरोना नाही आहे.
हा.
बिअर बारला कोरोना नाही आहे,
हा.
मंदिरातच फक्त कोरोना आहे. यासाठी आमचं म्हणणं होतं की असंच आम्ही आक्रमक वगैरे काही नाही, फक्त मंदिरं ही पवित्र स्थळ आहेत.
हम्म. हम्म. म्हणजे मंदिराच्या भोवती आपल्याला आपल्या राज्यामध्ये एक मोठं अर्थकारण आहे, अनेकांची रोजीरोटी त्यावर अवलंबून आहे, ते सगळं सुरू व्हावं ही तुमची अपेक्षा आहे का?
आज मंदिरावरती माझा मुद्दा, मंदिर म्हणजे फक्त एक हिंदूंचं मंदिर वगैरे, मी मंदिराचा अर्थ वेगळा पाहतो.
हा हा.
मंदिरामध्ये हे सर्व तुमचे मस्जिद आहे, चर्च आहे, गुरुद्वारा आहे, हे सगळे मंदिरच आहेत ना.
हा हा हा.
याच्यातून माणसं निर्माण होतात
हम्म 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 हम्म.
आणि ते तुम्ही बंद ठेवताय.
अण्णा, जेव्हा तुम्ही ही भूमिका मांडता तेव्हा तुमच्यावर टीका केली जातीये की अण्णा हे भाजपला पूरक भूमिका घेत आहेत.
<laughs> हे हे काय दुर्दैव आहे खरं.
हां.
अरे भाजप असेल किंवा इकडं काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी असेल, कोणते असेल,
हां.
मला त्या राजकारणात जायचं नाही.
हं, हं, हं.
माझा मुद्दा मर्यादित आहे.
हां, हां.
आता भाजपाच्या भाजपाच्या विरुद्ध माझे आंदोलन किती झालेत लोकांना माहित नाही.
हं. हं, हं, हं.
हा नरेंद्र मोदी सरकार सत्तेवर आल्यापासून सात आंदोलन झाले, सात आंदोलन
हां, हां.
मोदी सरकारच्या विरोधात.
हं, हं.
जंतर मंतरवरती आंदोलन आंदोलन झालं, पुन्हा रामलीलावरती आंदोलन झालं, राळेगणमध्ये आंदोलन झालं, वेगवेगळ्या ठिकाणी सात वेळेला आंदोलन झालंय.
हं. हं. हां.
मी समाज आणि देश पाहतो, मी पक्ष आणि पार्ट्या पाहत नाही.
हं, हं.
माझ्या समोर एक एकी बोटावर मोजण्याचे लोक सोडले तर कुठला पक्ष आणि पार्टी धुतल्या तांदळासारखे स्वच्छ राहिले,
पण अण्णा, आता राज्य सरकार असं म्हणतंय, एका बाजूला तुम्ही भूमिका घेतली आहे की आता मंदिरं उघडा, मंदिर म्हणजे प्रार्थना स्थळं उघडा, पण सरकार असं म्हणतंय की जर आज आम्ही ही मंदिरं प्रार्थना स्थळं उघडली तर कोरोनाचा खूप मोठ्या प्रमाणात प्रसार होईल, त्याचं काय?
हे बरोबर नाही ना.
हां.
मंदिरं खुलं ठेवली तर कोरोना वाढेल. तुमचे राजकीय आता रॅल्या चालल्यात, सभा चालल्यात, मेळावे चाललेत. आता एक लग्न मी पाहिलं, त्याच्यात हजारो लोक त्या रंगत आणि आडवे तिडवे नाचतायत.
हं.
तिथं कोरोना ना,
हां, हां.
तिथं कोरोना येत नाही.
हं.
हे बरोबर नाही.
बर.
हे सरकारचं जे म्हणणं आहे की मंदिर खुलं ठेवलं तर कोरोना वाढेल, मग ह्या सगळ्या गर्द्या आहेत तुमच्या पक्ष पार्ट्यांच्या कार्यक्रम, इतर जे कार्यक्रम, दारूचे दुकानं, बिअर बार, मॉल, हे सगळे जे कार्यक्रम आहे याच्यात कोरोनाला काय भीती वाटते का?
हं. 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 हं, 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 हं.
तिथं कोरोना येणार नाही.
हं.
मुद्दा आमचा हा आहे की जर तुम्हाला हे ते कार्यक्रम करतात तर मग मंदिर उघड करणं काय गरजेचं, काय तुम्हाला अवघड वाटतं?
हं. बर. म्हणजे तुमचा हा मुद्दा
आता मग सगळेच बंद करा ना, सगळेच बंद करा.
हां, हां.
हे सगळे हे दारूच्या दुकानं, बिअर बार वगैरे हे का याच्यातून असं तर उदाहरण नाही की दारू पिला आणि पैलवान झाला,
हम्म, हम्म.
असं काही उदाहरण आहे?
<laughs> नाही, नाही.
अरे दारू पिऊन कर्करोग झाले, टीबी झाले, कॅन्सर झाले आणि ते तुम्ही तिथे गर्दी करताय, बिअर बार मध्ये गर्दी करताय
हम्म, हम्म, हम्म. हा.
आणि इकडं म्हणता तुम्ही गर्दी मंदिरात, मंदिर उघडले तर करोना येईल. हे बरोबर विसंगती आहे, हे बरोबर नाही.
हम्म. बर. अण्णा, तुम्ही विसंगतीवर बोट ठेवताय खरं आहे, पण प्रश्न तुमच्यावर सुद्धा उपस्थित केले जात आहेत सध्या. खरं तर थोड्या थोड्या वेळानं कायम तुमच्याबद्दलचा हा प्रश्न विचारला जातो की anna hazare कुठं आहेत, ते आंदोलन का करत नाहीयेत? असे जे लोक तुम्हाला सातत्यानं प्रश्न विचारतायत, त्यांचा अजेंडा चालवतायत, त्याला अण्णांचं उत्तर काय?
काय म्हणणारे लोक जे आहेत ना, त्या बऱ्याच लोकांना असंच वाटतं की भ्रष्टाचारानं हे अण्णा हजारेचं काम आहे, आपलं काम नाही, असं अनेकांना वाटतं.
हा. हा. हम्म.
अरे भ्रष्टाचार हा राज्याला देशाला लागलेला महारोग आहे, महारोग.
हा.
हा भ्रष्टाचार सगळ्या गोरगरीब जनतेच्या योजना गिळंकृत करतोय.
हम्म.
हा
हम्म, हम्म.
प्रत्येकाचं काम आहे ते.
हा.
आणि हे सरकार आहे ना, हे भ्रष्टाचाराच्या बाबतीत तर काही बोलतच नाही
कुठलं, केंद्रातलं की राज्यातलं?
राज्याचं.
हा.
आता मी मागे लागलो, दीड वर्ष झालंय.
हा.
लोकपाल लोक आयुक्त हा जो कायदा, यासाठी दिल्लीत आम्ही आंदोलन केलं.
हा.
केंद्रामध्ये लोकपाल
हा.
आणि राज्यात लोक आयुक्त, त्या दोघांना स्वायत्तता आहे कायद्याने,
हा. हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये सरकारने हस्तक्षेप करायचा नाही.
हम्म, हम्म.
आता आमचं म्हणणं आहे राज्यामध्ये लोक आयुक्त आहे ना,
हम्म.
पहिलं सरकार होतं त्यावेळेला आम्ही आंदोलन केलंय, जन बीजेपी सरकार,
हो, हो.
आणि बीजेपी सरकारने मग त्याच्यात कमिटी केली लोक आयुक्त.
हा. हम्म.
हे सरकार आलं मग आम्ही ते त्यांच्या मागे लागलो, त्यांनी ती कमिटी चालू ठेवली.
हम्म.
आता तर कमिटी फक्त एक किंवा दोन बैठका राहिल्यात.
हम्म.
जेव्हा मुख्यमंत्र्यांना मी वेळोवेळी वेळोवेळी पत्रव्यवहार करतोय, रजिस्टर करतोय, उत्तर सुद्धा पाठवत नाही.
हा.
हे माझ्या
मुख्यमंत्री मुख्यमंत्री तुमच्या पत्राची दखल घेत नाही?
एकही उत्तर नाही.
हा.
पहिले दोन उत्तर मी मी पहिले जे पत्र पाठवले ना, त्याच्यात एक पत्र त्यांनी एक उत्तर दिलं होतं की आम्ही करो लोक आयुक्त कायदा करणार, असं मला लेखी पत्र दिलं.
किती पत्र पाठवले अण्णा तुम्ही आतापर्यंत? हा. हा. हा.
आणि या ज्या बैठका चालल्यात ना आमच्या, तर बंद आहेत. मी वेळोवेळी त्यांना कळवतोय, निरोप पाठवतोय, पत्र पाठवतोय. ते फक्त एक किंवा दोन बैठका राहिल्या म्हणजे विधानसभेत तो कायदा मंजूर करण्यासाठी पाठवता येईल. पण हे मुख्यमंत्री, आता मी रजिस्टर पोस्टाने पत्र पाठवलं, रजिस्टर, त्याचं उत्तर सुद्धा नाही. आता मला तर आजपर्यंत
हा.
आजपर्यंतच्या महाराष्ट्राच्या महाराष्ट्र राज्यामध्ये
हम्म.
असा कोणी मुख्यमंत्री मला अजून दिसला नाही की आमच्या पत्राला उत्तर मिळालेलं नाही.
हा, हा, हा. म्हणजे सगळ्यांनी उत्तर दिली.
हे काय अण्णा हजारे म्हणून नाही, अण्णा हजारे म्हणून नाही, पण हा कायदा आहे, दप्तर दिरंगाईचा कायदा.
हम्म.
जनतेच्या आलेल्या पत्रांना ताबडतोब उत्तर पाठवणं कायदा आहे.
हम्म. हा, हा, हा.
त्यामुळं किमान जनतेच्या, आता मी सर्वांना जीवन समाजासाठी अर्पण केलंय, राज्यासाठी सर्वांना जीवन गेलंय, कमीत कमी उत्तर तर द्यायला पाहिजे. रजिस्टर पोस्ट पाठवलं की लोक आयुक्ताचं शेवटची बैठक करून का कायदा करण्यासाठी विधानसभेत पाठवा, उत्तर सुद्धा देत नाही.
हा, हा. हम्म. बर.
मी ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये हे पहिला मुख्यमंत्रीचे माझ्या पत्रांना उत्तर सुद्धा येत नाही.
अण्णा, तुम्ही गंभीर आरोप करताय आणि आपण भ्रष्टाचाराबद्दल बोलतोय तेव्हा राज्यातल्या काही नेत्यांच्या विरोधात ईडीनं सध्या कारवाई सुरू केलेली आहे आणि ही कारवाई राजकीय सुडानं होतीये असा आरोप सुद्धा त्या कारवाईवरती केला जातोय. यात तथ्य आहे का? हे खरं वाटतंय का?
नाही नाही, हे नाही, हे बरोबर नाही.
हा.
आता राजकारण आहे मग जरंडेश्वर जप्त केला
हा.
आणि इतर लोकांवरती कारवाई चालू आहे.
हम्म.
तुम्ही गुन्हेगारी गुन्हे करता का, हा खरा प्रश्न आहे. आणि गुन्हे झालेत म्हणून त्यांनी कारवाई केली तर राजकारण म्हणायचं, हे बरोबर नाही.
हा, हा. हा.
ह्या ज्या ह्या संस्था आहेत ना, याच्यात तुम्ही अशा प्रकारचे आरोप प्रत्यारोप केले तर त्या समाजाचं नुकसान होईल.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांच्यात काय ते इन्क्वायरी करणारी जी माणसं आहेत त्या ईडी सारख्या संस्थेमध्ये,
हा.
उद्या तुम्ही ईडीवर आरोप करायला लागला तर मग ते त्या संस्था ते वरिष्ठ लोक नाराज झाले तर समाजाचं नुकसान होतं.
पण अण्णा, आता आरोप हा सुद्धा केला जातोय की केंद्रीय संस्थांचा वापर आपल्या राजकीय विरोधकांना संपवण्यासाठी केला जातोय. या आरोपाबद्दल तुम्हाला काय म्हणायचंय? होतोय का तो वापर?
नाही, पण असं म्हणता येणार नाही,
हम्म. का बरं?
कारण असं म्हणावं तर ते फक्त एखादा पक्ष, पार्टी एवढंच पाहत नाही,
हा.
ते सर्व त्या प्रकरणामध्ये तथ्य किती आहे काय ते सगळे तपास करतात आणि मग ऍक्शन घेतात.
हम्म.
त्याच्यामुळं राजकारणामुळे करणात राजकारणातील लोकांना संपवण्यासाठी असं म्हणता येणार.
खूप महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे अण्णा तुम्ही. आणि आज जेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मंदिरं उघडण्याच्या मुद्द्यावरून असेल, राजकारण तापलेलं असताना त्यात तुम्ही घेतलेली भूमिका आणि त्यानंतर तुमच्यावर होणारी टीका, या सगळ्या पार्श्वभूमीवर तुमचं मत काय हे जाणून घेण्याचा आमचा हा प्रयत्न होता. आणि न्यूज एटीन लोकमतच्या या विशेष कार्यक्रमात आपण आलात, सगळ्या बेधडक प्रश्नांना रोखठोक अशी उत्तरं दिलीत, त्याबद्दल मनापासून आभार अण्णा तुमचे, धन्यवाद. यासोबत बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक, कुठे जाऊ नका, पहा फक्त news eighteen Lokmat. ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय न्यूज एटीन लोकमतवर प्राईम टाईम. शिवसेनेचे दोन नेते पाठीत खंजीर खुपसणारे आहेत असा गंभीर आरोप चंद्रकांत पाटील यांनी केलाय. सरकारनं मंदिर दर्शनासाठी खुली केली नाही तर भाजपा मंदिरं खुली करेल असा इशारा चंद्रकांत पाटलांनी दिलाय. राज्य सरकार सर्वच मुद्द्यांवर राजकारण करत असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. ते अमरावतीत बोलत होते.
खंजीर खुपसणारं एकच नाव होतं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. सगळे कार्यकर्ते आहेत, त्यामुळे नावं न घेता आपल्याला कळेल की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पाठीत खंजीर खुपसणं असं चित्र काढलं की त्याच्यावर एक चेहरा यायचा, कोणाचा? तर तिथे आता दुसरा चेहरा यायला लागला, तो कोणाचा? आता कोणाचा यायला? तर असे पाठीत खंजीर खुपसणारे, नाव मोठं लक्षण खोटं, मोदींच्या जीवावर विजयी व्हायचं आणि नंतर मोदींनाच शिवाय द्यायचं.
गौरी आणि गणपतीसाठी यंदा दुबईत जय्यत तयारी करण्यात येते. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आखाती देशातील भारतीयांना मूर्तींसह पूजेचं साहित्य एका छताखाली मिळणार आहे. यासाठी मसाला किंग डॉक्टर धनंजय दातार यांची अल आदिल ट्रेडिंग कंपनी सज्ज झाली आहे. पाहूया या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हर्ष, उल्हास आणि नवचैतन्य घेऊन आले आले गणपती आले.
दुबईत सर्वत्र घरोघरी मंगलमय वातावरण निर्मितीसाठी आम्ही अल अदिल ग्रुप दरवर्षीप्रमाणे पुनश्च श्री गणेशा करत नव्या उमेदीनं नव्या जोशात गणरायाच्या आगमनासाठी सज्ज आहोत.
तिथे मराठी आणि अमराठी लोक गणपती ठेवतात. तर आदिलमध्ये या आणि खूप वेगवेगळ्या प्रकारचे गणपती विकत घेऊन जा. चांगल्या कमी किमतीमध्ये या यावेळी लावलेले आहेत की लोकांना चांगल्या रिझनेबल रेटमध्ये मिळावं आणि यावेळी इको फ्रेंडली गणपती जास्त मागवलेले आहे.
यावेळी आपण फक्त गणपतीच नाही तर गौरी पण ठेवलेले आहेत, जे फक्त मला वाटतं फक्त आदिलमध्ये आहेत आणि पहिल्यांदाच दुबईमध्ये येत आहेत. सगळ्या आदिलच्या कस्टमरला आणि दुबईकरांना आवाहन करते की आपण यावं आणि या सगळ्या आम्ही केले देतो त्या सेवेंचा उप लाभ घ्यावा करून. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
दरवर्षी दुबईतील भारतीयही घरोघरी आस्था आणि श्रद्धेनं गणेशोत्सव फार मोठ्या प्रमाणात साजरा करतात. दुबई स्थित अल अदिल सुपर मार्केटमध्ये खास आपल्यासाठी महाराष्ट्रातील कारागिरांनी तयार केलेल्या नऊ प्रकारच्या गणपतींच्या प्रतिमांचं प्रदर्शन आणि बुकिंग सुरू आहे. गेल्या वर्षीप्रमाणे गणपती बरोबर गौरीही आहे. केशर, कस्तुरी, हार, कंठीपासून ते मोदक, लाडू, फुलं, दुर्वांसह शास्त्रोक्त पद्धतीनं उत्सव साजरा करण्यासाठी इतरही साहित्य अल अदिल सुपर मार्केटच्या सर्व स्टोअर्समध्ये उपलब्ध आहे. चला तर सनई चौघडे वाजवून घरोघरी गणरायाचं स्वागत करूया आणि आनंदानं पुनश्च सर्वार्थानं जीवनाची नवी सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींसोबत प्राईम टाईम या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा news eighteen Lokmat.